श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडकी बहीण योजना आनंदाची बातमी कुठली आहे, काय हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, विद्यार्थी सरकारी नोकरी, 10वी 12वी गव्हर्नमेंट जॉब, शैक्षणिक updates, ITI diploma, commerce, science, arts diploma यांची सर्वांची माहिती, मेडिकल इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रिया या सर्वांचे शैक्षणिक अपडेट्स भेटतील. अधिक माहितीसाठी गुगलवर नाना फाउंडेशन 7, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. तर बघूयात पूर्ण अपडेट. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचा फॉर्म तुम्ही भरत असाल तर त्याच्या संदर्भात एक महत्वाची अपडेट आलेली आहे आधार कार्ड संबंधित. तर पुढे जाण्याच्या आधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. तर बघा, नारी शक्ती ऍपद्वारे तुम्ही फॉर्म भरतात, त्या ठिकाणी तुमचं नाव टाकत असाल, जन्म दिनांक, संपूर्ण पत्ता हा तुम्हाला फक्त आधार कार्डवर जो आहे तोच टाकायचा आहे, हे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. या क्षणाची सर्वात मोठी आणि अपडेट असलेली ही बातमी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की चॅनलशी कनेक्ट राहा. सर्वत्र आता लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरत असताल, भरपूर लोकांच्या अडचणी येत आहेत. कोणी LC वरचं नाव टाकत असेल, कोणी दुसऱ्या पुरावरचं नाव, कोणी राशन कार्डवरचं, पण आधार कार्डवरचेच नाव पाहिजे, कारण सरकारकडे जो डेटा असतो तो आधार कार्डच्या संबंधित डेटा असल्यामुळे तुमचं जे काही नाव आहे, ऍड्रेस आहे, जन्म दिनांक आहे, तोच तुम्हाला तिथे फिल करायचा आहे. आणि समजा जन्म तारीख नसेल एखाद्याच्या आधार कार्डवर, तर तुम्हाला ते आधार कार्डवर न घेता तुम्हाला जन्माचा दाखला जो आहे त्याच्यावरच जन्मदिनांक टाकायचा आहे. पण तुमच्या आधार कार्डवर जन्मदिनांक असेल, ऍड्रेस असेल आणि नाव असेल, या तीन गोष्टी तुमच्या आधार कार्डवरच्याच फॉर्ममध्ये असल्या पाहिजेत. त्या दोन्ही सेम टू सेम असल्या पाहिजेत. असे न झाल्यास फॉर्म बाद होऊ शकतो, कारण तुम्हाला जे काही पैसे येणार आहेत, तुमचं आधार लिंक ज्या बँकमध्ये असणार आहे त्या रिलेटेड तुमची माहिती शासनाकडे असणार आहे. त्यामुळे आधार कार्डवर जे काही व्यवस्थित माहिती आहे तीच तुम्हाला टाकायची आहे. त्यामुळे तंतोतंत माहिती भरावी अशा प्रकारचं सूचना गव्हर्नमेंटकडून देण्यात आलेल्या आहेत. ही सर्वात मोठी अपडेट आहे, म्हणजे आधार कार्ड हा सर्वात मोठा पुरावा समोर येत आहे सर्व पुराव्यांपेक्षा. त्यामुळे आधार कार्डवर तुम्ही अपडेट केलं नसेल, नाव चेंज केलं नसेल तर नाव चेंज करा. 31 ऑगस्ट लास्ट तारीख आहे. तुम्ही फॉर्म कधी जरी भरला तरी तुम्हाला पैसे जुलैचे पण भेटणार आहेत. तुमच्याकडे आधार कार्डवर जन्मदिनांक नसेल तर LC घेऊन तुम्ही आधार कार्ड अपडेट करून एल फॉर्म भरू शकता. तर अशा प्रकारची अपडेट आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. सर्वात मोठा पुरावा आधार कार्ड आहे. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.